भूक लागली?
फुलबांधी.
काय खायचं सांग.
काय खायचं? सांग.
काय खायचं चिवला?
बटाटा.
ओ, आता टू मिनिटात आणते करून. ह्या डिशमध्ये खायचं? दे, आणते. वेट, टू मिनिट वेट. चला आता चिवला आता बनवायचं आहे पराठा. आणि हे पहा, चिवला केलं आहे कॅप्सिकमचा पराठा छान छान. हे पहा, आणि चिवचा पराठा रेडी आहे. हे स्वामी आजोबांना आणि हे चिव.
साई बाबा देते.
हो, स्वामी आजोबांना. आणि सर्वात प्रथम आपण आधी स्वामी आजोबांना द्यायचं, स्वामींना जय करायचं. चिऊ चल ये, स्वामींना जय कर ये. आणि पहा चिऊ कशी येते रांगत. खूप नाटक असतात चिऊचे. ओ हो, घसरली. चला stand up, join your hand, जय. चलो आता चिऊला. आणि हे चिऊचं मम्मम. आणि चिऊ आता छोटी आहे ना, तर त्याच्यामुळे चिऊला काय करायचे, छोटे छोटे पीस करून द्यायचे. आधी जॉईन your hand, जय करा, जय. गुड गर्ल. चलो अभी खाएंगी चिऊ. चलो मम्मम. हे पहा चिऊचा घास पहा चिमणीसारखा. कसं झालं? छान, यम्मी. कसं छान. चला तुम्ही पण या सर्वजण चिऊसोबत पराठा खायला. कोणाकोणाला चिऊचा हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि चिऊला भरभरून प्रेम द्या सबस्क्राईब करून. श्री स्वामी समर्थ म्हण
हो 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 हो.
नीट म्हण, श्री स्वामी समर्थ.
हे स्वामी समर्थ.